नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी हेमंत हेडाव तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आजच्या खास खास अगदी खास अशा भागात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इतकं काय खास आहे की मी चक्क ओरडून तुम्हाला सांगतोय. तर आज आहे जागतिक पुस्तक दिन. गेल्या दहा महिन्यापासून न चुकता नियमितपणे आम्ही दर शनिवारी तुम्हाला वेगवेगळ्या पुस्तकांची माहिती देतोय, त्यांचा रिव्ह्यू तुम्हाला देत आलो आहोत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या वाचनासाठी योग्य पुस्तक निवडण्याची एक संधी उपलब्ध झाली. हजारो वाचक आमच्यासोबत जोडले गेले आणि याच सर्वांचा म्हणजेच लेखक, अनुवादक, प्रकाशक, वितरक, वाचक या सर्वांच्या कामाचा सन्मान करणारा दिवस म्हणजे जागतिक पुस्तक दिन. तर आजच्या या खास अशा भागात मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि लगेच आजच्या भागाला सुरुवात करतो. हा भाग आवडला तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नेहमीप्रमाणे भागच्या शेवटी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं उत्तर देखील द्या. तर आजच्या भागात आपण जागतिक पुस्तक दिनानिमित्त सगळी माहिती जाणून घेणार आहोत. जागतिक पुस्तक दिन का आणि कसा साजरा केला जातो, हा दिवस साजरा करण्यामागील उद्दिष्ट काय आणि आजच्या वाचन संस्कृतीत या दिवसाची का गरज आहे. चला तर सगळ्यात आधी जाणून घेऊया की जागतिक पुस्तक दिन नक्की का साजरा केला जातो. बघा मंडळी, जग बदलत आहे तसं मानवी जीवनाचे आयामही बदलत आहे. तंत्रज्ञानाच्या युगात आपण पुढे जात असलो तरीही पुस्तकांचे महत्त्व मात्र आजही अबाधित आहे. माणसांच्या सर्वांगीण विकासासाठी वाचन आणि ज्ञानाचे योगदान अमूल्य आहे आणि हेच महत्त्व लक्षात घेऊन दरवर्षी तेवीस एप्रिल रोजी जागतिक पुस्तक दिन साजरा केला जातो. आता जगातील महान साहित्यिकांचा सन्मान करण्यासाठी आणि वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी युनेस्कोने एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जागतिक पुस्तक दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला. तर तेवीस एप्रिल ही तारीख निवडण्यामागेही एक वैशिष्ट्य आहे, कारण याच दिवशी विलियम शेक्सपियर, मिगेल दे सर्वांतेस आणि इन्का गार्सिलासो दे लेवेगा यांसारख्या थोर साहित्यिकांचे निधन झाले आणि त्यामुळे ही तारीख साहित्यिक इतिहासात एक महत्त्वपूर्ण दिवस मानली जाते. तर जागतिक पुस्तक दिन साजरा करण्यामागे काही महत्त्वाचे उद्दिष्ट आहेत, जसं की पहिलं म्हणजे वाचनाची आवड निर्माण करणे व वाढवणे. बघा, लहानपणापासून मोठ्यापर्यंत सर्व वयोगटांमध्ये वाचनाची गोडी निर्माण करून माहिती आणि कल्पनाशक्तीचे दरवाजे सगळ्यांसाठी उघडे करण्याचा हेतू या दिवसामागे आहे. दुसरं म्हणजे लेखक आणि प्रकाशक यांचा सन्मान. साहित्यिक कृती घडविणारा म्हणजेच लेखकांचे, त्यांच्या विचारांचे आणि प्रकाशनासाठी मेहनत करणाऱ्या सर्वांचे महत्त्व पटवून देणे आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी हा दिवस असतो. तिसरं म्हणजे साहित्यिक वारसा जपणे आणि प्रसारित करणे. बघा, विविध भाषांतील उत्तम साहित्य वाचकांपर्यंत पोहोचवून सांस्कृतिक समृद्धी टिकवणे हा देखील या दिवसामागचा हेतू आहे. तर आता आपण जाणून घेऊया की हा दिवस कसा साजरा केला जातो.
जगभरात विशेषतः युरोप, अमेरिका आणि आशियातील अनेक देशांमध्ये या दिवशी वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जातात. जसं की शाळा व महाविद्यालयांमध्ये वाचनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा इत्यादींना विशेष महत्त्व दिलं जातं. ग्रंथालयांमध्ये लेखकांची विशेष भाषणे आयोजित केली जातात आणि पुस्तकांचे प्रकाशन आणि वाचन सत्रे आयोजित केली जातात. लहान मुलांसाठी विशेष बुक टोकन्स किंवा मोफत पुस्तके देण्यात येतात आणि यामुळे त्यांच्यात पुस्तकांची गोडी निर्माण होते. आणि हल्लीच्या डिजिटल युगात ई बुक वाचन आणि ऑनलाईन वाचन उपक्रम देखील खूपच वाढले आहेत. भारतातही अनेक संस्था, वाचनालय आणि शिक्षण संस्था या दिवशी वाचनविषयक कार्यक्रम राबवतात. काही ठिकाणी समाजातील दुर्लक्षित वर्गांमध्ये पुस्तके वाटप करून ज्ञानाचा प्रकाश पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातो. तुमच्या शाळेत, वाचनालयात किंवा आजूबाजूच्या परिसरात हा दिवस कसा साजरा करतात हे नक्की आम्हाला कमेंट्स करून सांगा. तर आता आपण जाणून घेऊया की जागतिक पुस्तक दिन आजच्या वाचन संस्कृतीत का महत्त्वाचा आहे. बघा, आज मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया यामुळे माणूस माहितीच्या महासागरात बुडालाय, पण सखोल वाचनाचे प्रमाण मात्र घटले. लहान मुलांपासून तरुणाईपर्यंत अनेकांचा वाचनाची सवय कमी होत चालली आहे. आणि अशा वेळी जागतिक पुस्तक दिन हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की ज्ञान मिळवण्यासाठी, विचारशक्ती वाढवण्यासाठी आणि सर्जनशीलतेला चालना देण्यासाठी पुस्तक हेच सर्वोत्तम माध्यम आहे. कारण वाचनाने आपले व्यक्तिमत्व घडते, संवाद कौशल्य वाढतं, नवीन कल्पना आणि विचार आपल्या डोक्यात जन्म घेतात, मानसिक शांतता आणि आत्मिक समाधान मिळतं आणि हे सर्व गुण आजच्या धकाधकीच्या जीवनात अत्यंत आवश्यक आहे. तर पुस्तक हा केवळ पानांचा एक गठ्ठा नसतो, ते विचारांचे दालन असते जे माणसाला समृद्ध बनवते. आणि जागतिक पुस्तक दिन हा वाचन संस्कृतीचा जागर करणारा दिवस आहे. आपण प्रत्येकाने या निमित्ताने वाचनाची सवय लावून घेणे, इतरांना वाचनासाठी प्रेरित करणे आणि ज्ञानाचा दीपस्तंभासारखे उजळत राहणे हीच खरी या दिवसाची प्रेरणा आहे. आणि शेवटी इतकंच सांगेल की पुस्तक म्हणजे माणसाचा सर्वात जवळचा मित्र असतो, न थकणारा, न कंटाळणारा आणि नेहमी काहीतरी काहीतरी देणारा. तर मग म्हणजे कसा वाटला आजचा भाग? तर आता वेळ झाली आहे आजच्या भागावर प्रश्न विचारण्याची. तर आजचा प्रश्न आहे, आजच्या डिजिटल युगात वाचनाची सवय कमी होत चालली आहे, अशा वेळी आपल्याला वाचन संस्कृती जपण्यासाठी कोणते प्रयत्न करता येतील असे तुम्हाला वाटतं, हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, आजचा भाग कसा वाटला हे देखील नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.